नमस्कार मित्रांनो, मी tejashree ketkar Seven Rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. वधूवर परिचय मेळावे असं आपण म्हणालो तर अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण होतो की या वधूवर परिचय मेळाव्यांचा खरंच आपल्याला काही उपयोग होतो का? वधूवर परिचय मेळावे अटेंड करणं हे मागासलेपणाचं लक्षण आहे. बुरसटलेल्या विचारांची लोकं वधूवर परिचय मेळावे अटेंड करतात. मित्रांनो, जर तुम्ही या विचारांचे असाल तर तुमचे विचार चुकीचे आहेत. वधूवर परिचय मेळाव्यांचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. कदाचित तुम्ही एखादा परिचय मेळावा अटेंड केला असेल आणि तुम्हाला त्याचा उपयोग झाला नसेल किंवा त्याची पद्धत तुम्हाला आवडली नसेल, म्हणून वधूवर परिचय मेळाव्यांबद्दल तुमच्या मनात चुकीचे समज निर्माण झाले असतील. वधूवर परिचय मेळावे विविध संस्था आयोजित करत असतात, त्यांच्या पद्धती वेगळ्या असतात. हे वधूवर परिचय मेळावे जर आपण अटेंड केले तर आपण स्थळांना प्रत्यक्षात भेटू शकतो, त्यांचे विचार आपण जाणून घेऊ शकतो, समोरच्यांच्या काय अपेक्षा आहेत, त्यांचे विचार काय आहेत हे समजून घेणं आपल्याला सोपं होतं. परिणामी आपल्याला जर योग्य जोडीदार हवा असेल तर या वधूवर परिचय मेळाव्यांचा आपल्याला खूप उपयोग होतो. अशाच प्रकारच्या अनेक वधूवर परिचय मेळाव्यांची माहिती या चॅनेलवर आम्ही नेहमी टाकत असतो. तसेच समाजासाठी चांगलं काम करणाऱ्या विवाह संस्थांची ही माहिती या चॅनेलवर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे हे चॅनेल तुम्ही जरूर सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच एका वधूवर परिचय मेळाव्याची माहिती देणार आहे. हा वधूवर परिचय मेळावा कोणत्या संस्थेने आयोजित केला आहे, तो कोणासाठी आहे, त्याची वेळ काय आहे, त्याचे स्थळ काय आहे, तो कोणत्या दिवशी आहे, त्याचे नोंदणी शुल्क किती आहे, अशी सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. परिचय मेळावा आगरी समाजातील सर्व वधूवरांसाठी आहे. आगरी समाजासाठी सेवाभावी वृत्तीने काम करणाऱ्या संस्थांनी या वधूवर मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. आगरी समाज प्रबोधन संस्था डोंबिवली आणि आगरी गुणगौरव समिती दिवा डोंबिवली यांच्या संयुक्त विद्यमाने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. मेळाव्याच्या दिवशी रविवार असल्यामुळे कोणतेही अनावश्यक कारण न देता जास्तीत जास्त संख्येने आगरी समाजातील वधूवरांनी हा वधूवर मेळावा जरूर अटेंड करावा. या मेळाव्याची वेळ आहे सकाळी अकरा ते दुपारी चार वाजेपर्यंत. मेळावा सुरू होण्याआधी किमान पंधरा मिनिटं आपण कार्यक्रमस्थळी आपली उपस्थिती नोंदवा, जेणेकरून तुम्हाला आणि आयोजकांनाही गैरसोय होणार नाही आणि मेळावाही उत्तमरित्या पार पडू शकेल.
हा मेळावा नक्की कोणत्या शहरात आहे हाही प्रश्न तुम्हाला पडला असेल. मित्रांनो, हा मेळावा डोंबिवली पूर्वमध्ये आयोजित केलेला आहे. या मेळाव्याचे स्थळ आहे पिंपळेश्वर महादेव मंदिर, सागाव, मानपाडा रोड, डोंबिवली पूर्व. या मेळाव्याला जाताना आपल्याबरोबर काय घेऊन जायचे असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. या मेळाव्याला जाताना आपल्याबरोबर एक पोस्टकार्ड साईज फोटो आणि आपला बायोडेटा नेणे आवश्यक आहे. आपल्या बायोडेटाच्या तसेच फोटोच्या अनेक प्रती तुम्ही आपल्याजवळ ठेवा, कारण जर तुम्हाला मेळाव्यात एखादं स्थळ पसंत पडलं तर तुम्ही त्यांच्याशी तुमचा फोटो आणि बायोडेटा शेअर करू शकता. या मेळाव्याचे नोंदणी शुल्क किती आहे? या मेळाव्याचे नोंदणी शुल्क शून्य रुपये आहे, म्हणजेच हा मेळावा पूर्णपणे मोफत आहे. आगरी समाजातील सर्व वधूवरांसाठी आणखीन एक खुशखबर घेऊन आम्ही आलेलो आहोत. जर या मेळाव्यात तुमचे लग्न ठरले तर पुढील दोन महिन्यात तुम्हाला लग्नाचा योगही येऊ शकतो आणि तोही मोफत. तो कसा हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. आगरी समाजातील वधूवरांसाठी मोफत सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन केलेलं आहे. त्यामुळे तुमचं लग्न मोफत होणारच आहे, पण धूमधडाक्यातही होणार आहे. त्याचा लाभ आगरी समाजातील वधूवर नक्कीच घेऊ शकतात. आगरी समाजातील ज्या वधूवरांचे लग्न ऑलरेडी ठरलेलं आहे किंवा या मेळाव्याच्या निमित्ताने ज्या वधूवरांची लग्न जमणार आहेत असे सर्व वधूवर या विवाह सोहळ्यात सहभागी होऊ शकतात आणि आपले लग्न धूमधडाक्यात करू शकतात. या वधूवर परिचय मेळाव्यामध्ये जर आपल्याला सहभागी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आयोजकांशी आपण संपर्क साधू शकता. आपण व्हॉट्सॲपद्वारे आपले बायोडेटा त्यांना पाठवू शकता. जर आपल्याला काही प्रश्न असतील तेही आपण आयोजकांना विचारू शकता. काही कारणाने मेळाव्याला येणे शक्य नसल्यास आयोजकांशी संपर्क साधून आपण या मेळाव्याचा लाभही घेऊ शकता. एवढेच काय, विनामूल्य विवाह सोहळ्याबरोबरच तुम्हाला एक लाख रुपये आणि संसाराला उपयोगी पडणाऱ्या भांड्यांचीही सप्रेम भेट मिळू शकते. जर या विवाह सोहळ्यात आपल्याला सहभागी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर जरूर संपर्क साधा आणि आपली लग्नाची डेट आजच बुक करा. हा व्हिडिओ आगरी समाजातील लोकांपर्यंत जास्तीत जास्त संख्येने पोहोचवा, जेणेकरून आगरी समाजातील सर्व वधूवरांना या मेळाव्याचा आणि विवाह सोहळ्याचा लाभ घेता येईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल सेवन राऊंड्स Infotainment अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. अशाच समाजोपयोगी कार्यक्रमांची माहिती घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.